लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
नमस्कार प्रेक्षकांनो, लोकशक्ती डिजिटल न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रेक्षकांनो, काल एका माथेफिरूकडून परभणीत संविधानाचा अपमान करण्यात आला. त्याचे तीव्र पडसाद परभणी शहरात उमटले आहेत. आंबेडकरी प्रेमींनी परभणी बंदची हाक दिली, मात्र त्याला हिंसक वळण लागले आहे. त्यामुळे पोलिसांना अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात आल्या. त्यामुळे पोलिसांना बळाचा वापर देखील करावा लागला आहे. शिवाय अग्निशामक वाहनातून ठिकठिकाणी रस्त्यावर पेटवलेल्या टायरची आग विझवली तर पाण्याचा फवारा मारून गर्दी पांगवण्याचा प्रयत्न झाला. या आंदोलनाची झळ राज्यभर पसरली असून त्याचे पडसाद गुरुवारी परंडा शहरात देखील पाहावयास मिळाले.
आंबेडकरांचा, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे हमसे जो टकराएगा, अरे हमसे जो टकराएगा, संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है, संविधान हमारी जान है. परभणी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar यांचा पुतळा आहे. त्या ठिकाणी एक माथेफिरू सैतानाने बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जाऊन त्यांच्या जे संविधान होतं त्या ठिकाणी ठेवलेलं संविधानाची प्रतिकृती त्या त्याची विटंबना केली आणि विटंबना केल्याच्या निषेधार्थ पूर्ण आज महाराष्ट्र धगधगतोय, महाराष्ट्र पेटलेला आहे आणि त्याचा निषेध म्हणून आपण प्राथमिक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या परंडा शाखेच्या वतीनं आज आपण तहसीलदारला या ठिकाणी निवेदन देणार आहोत की जे असे मनोवृत्तीची जी लोक या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेले आहेत यांचा शासनाने आणि पोलिसांनी वेळीच यांचा निषेध याचा चांगल्या पद्धतीचा बंदोबस्त करायला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदानं अठरा आगडपगड जातीची लोक नांदत असताना एखादा माथेफिरू सैतान काहीतरी विध्वंसक कृत्य करतं आणि महाराष्ट्राला त्याचं चांगल्या पद्धतीची झळ सोसावी लागते. म्हणून या घटनेचा निषेध म्हणून आज परंडा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं एक अर्ध्या तासाचा रस्ता रोको करून आपण या ठिकाणी तहसीलदारला निवेदन देणार आहोत आणि आमची शासनाने तत्काळात लवकरात लवकर दखल घेऊन जे माथेफिरू सैतान आहेत ह्याच्यावरती गुन्हा तर दाखल झालेला आहे, आरोप्याला अटक झालेली आहे, परंतु ह्याच्यावर मनुष्य देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे, याच्यावर मोका कायद्याअंतर्गत कारवाई व्हायला पाहिजे की दहावीस वर्ष त्याची जामीनच नाही झाली पाहिजे. मग त्या बाकीच्या जे कुणी नीच वृत्तीचे लोक असतात त्यांना सुद्धा दहशत याच्यावरती बसायला पाहिजे की जर महापुरुषाच्या पुतळ्याची जर कुठं विटंबना केली तर किती सजा भोगावी लागते. मग त्याच्यामुळं कुणाचं मन धजवू नये म्हणून या ठिकाणी आपण त्या गोष्टीचा निषेध करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar चौकामध्ये आपण सर्व भीमसैनिक या ठिकाणी थांबलेलो आहोत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज जे आंदोलन छेडण्यात येत आहे, हे आंदोलन अन्यायाच्या विरुद्ध नाही, तर या देशाची अस्मिता आणि या देशाची शासन प्रणाली याच्या विरुद्ध जे कार्य होत आहे, तर त्या कार्याला आपण खऱ्या अर्थाने ज्यांनी केलेलं आहे तर त्याला आयुष्यभरासाठी तुरुंगात डांबून ठेवा ना, वेडा असेल तर त्याला सोडता कशाला रिकामं. आणि मग इथले देश राज्याचे मुख्यमंत्री असतील किंवा इथले गृहमंत्री असतील किंवा इथली पोलीस यंत्रणा असेल, तर यापुढे महाराष्ट्रातल्या कुठल्याही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो अथवा शिवाजी महाराजांचा असो अथवा अण्णाभाऊ साठेंचा असो अथवा अहिल्याबाई होळकरांचा असो, जेवढे हे पुतळे आहेत ही आमची अस्मिता आहे, हा आमचा विचार प्रवाह आहे. ज्यांनी ह्या विचाराला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे त्या त्या माणसाला अशा पद्धतीने ती मेल्यानंतर सुद्धा त्याच्या पुतळ्याचा हेवा वाटणं तर हे नालायकपणाचा कळस आहे असं मला वाटतंय. आणि babasahebambedkar म्हणजे सूर्य आहे, सूर्याच्या जवळ कितीही त्याला झाकण्याचा प्रयत्न केला तर जो जाईल तो जळून खाक होईल, त्याची राख होणार, कारण सूर्य म्हणजे बाबासाहेब आहे. त्यामुळे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरुद्ध असं कुठलंही कृत्य जर कुठं घडत असेल तर यापुढे शासनाने त्याला कडकमध्ये कडक शासन केलं पाहिजे. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य सचिव आदरणीय संजय कुमार बनसुडे, त्याचबरोबर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आदरणीय विजयदादा बनसुडे यांच्या नेतृत्वाखाली आणि परांडा तालुक्याचे तालुका सरचिटणीस आदरणीय दादासाहेब सरवदे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी ज्वलन ज्वलंत चळवळ ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा कुठल्याही महामानवाच्या विरुद्ध अशी जर कुठली गोष्ट घडत असेल तर यापुढे त्याला जशाना तसे उत्तर दिलं जाईल. तेव्हा शासन प्रणालीने हे समजून घ्यावं की यापुढे याला पायबंद घालावा, एवढीच अपेक्षा महाविहार निर्माण समिती परांड्याच्या वतीनं मी करत आहे. आणि यापुढे असंच आंदोलनासाठी आमचा बापूरावांना सहभाग राहील, पाठिंबा राहील. तुमच्यामुळे चळवळ जिवंत आहे आणि एखादा कोणीतरी चळवळ जिवंत असल्या ठेवणार असल्याशिवाय या पद्धतीचं काम होत नाही. तेव्हा तुम्ही खेड्यापाड्यातून बाबासाहेबांना गालबोट लागेल तिथं तुम्ही आज या ठिकाणी आलेला आहेत. जर त्याला शासन झालं नाही तर उद्या आपण सहपरिवारासाठी सह या रस्ता रोकोमध्ये आपण सहभागी होऊ. तेव्हा वेळीच या ठिकाणचे जिल्हाधिकारी जे असतील तर त्यांनी या गोष्टीची दखल घेऊन पुढे कारवाई करावी एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
पुरोगामी महाराष्ट्रात सर्व जाती धर्माचे बांधव एकोप्याने नांदत असताना व महाराष्ट्राची वाटचाल शांततेच्या दिशेने चालत असताना महाराष्ट्रात अराजकता माजावी या दृष्टिकोनातून काही माते फिरू नये, शांततेचा भंग व्हावा म्हणून babasahebambedkarांचे लिखित संविधानाची प्रतिकृतीचा अपमान केलेला आहे. त्या निषेधात भारतीय Republican Party of India Athawale गट संजय बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली परंडा शहरामध्ये आम्ही निषेध नोंदवत आहोत. त्यांना एवढंच माहीत आहे की दलितांना जर छेडलं तरच दलित आक्रमक होऊन शांततेचा भंग होऊ शकतो. हाच कुटील डाव त्यांनी मनात ठेवून फक्त आंबेडकरांची घटनेची पायमल्ली त्यांनी केलेली आहे. अशा माथेफिरूंना शासनाने ताब्यात तर घेतलेलाच आहे, पण यापुढे कडकात कडक असे शासन त्याला केले पाहिजे. त्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो.
बनसोडे साहेबांच्या निदर्शनाखाली आपण जे शांतते मार्गानं जो आपण निषेध करत आहोत, निषेध, तर ह्या निषेधासाठी आम्हाला असं म्हणायचं आहे की आता कुणीतरी कार्यकर्ता म्हणतो की तो माते फिरू म्हणजे अठल म्हणजे माते फिरू आहे, तर तो माते फिरू असता तर त्याने लोकाला दगडे घातले असते, माते फिरू असता तर त्याच्या अंगावर कपडे नसते, तर हे त्याला पाठबळ देण्याचं काम करत आहेत की ह्याच्या पुढं जर असा कोणता माते फिरू येईल आणि विटंबना पुतळ्याची करील तर ही भारतीय बौद्ध महासभा आणि ही दलित पॅंथर हे सर्व बा-, बांधव कधीच हे सहन करणार नाहीत. तरी याची सक्रिय नोंद घ्यावी ही अपेक्षा आहे आणि ह्या आंदोलनात सर्वांनी सामील व्हावं. जय भीम.